नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी स्वादिष्ट आणि झटपट तयार होणारं असं व्हेज सँडविच बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज सँडविच बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला एक हिरवी चटणी तयार करायची आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं बारीक चिरलेलं आलं, 2 हिरव्या मिरच्या, पाव वाटी डाळ्या, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. त्याचसोबत यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून आपल्याला चटणी दळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी स्वादिष्ट अशी चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता आपल्याला एक ब्रेडची स्लाइस घ्यायची आहे. या ब्रेडच्या स्लाइसला आपल्याला व्यवस्थितपणे बटर सगळ्या बाजूंनी लावून घ्यायचं आहे. ब्रेडच्या स्लाइसला बटर लावून झालं की त्यानंतर आपण जी हिरवी चटणी तयार केलेली होती ती चटणी आपल्याला या स्लाइसला लावून घ्यायची आहे. ब्रेडला चटणी लावून झाली की यावर आपण जे उकडलेल्या बटाट्याचे काप करून ठेवलेले होते ते काप आपल्याला ब्रेडवर ठेवायचे आहेत. बटाट्याचे काप व्यवस्थितपणे अरेंज झाल्यानंतर काकडीच्या स्लाइस आपल्याला या सँडविचमध्ये घालायच्या आहेत. काकडीच्या स्लाइस व्यवस्थितपणे अरेंज झाल्या की पुन्हा एकदा एक ब्रेडची स्लाइस आपल्याला घ्यायची आहे. त्याला बटर लावायचं आहे. बटर लावून झालं की हिरव्या चटणीने त्याला व्यवस्थितपणे कोट करून घ्यायचं आहे. आता ही ब्रेडची स्लाइस आपल्याला सँडविचला लावून घ्यायची आहे. आता या ब्रेडच्या वरच्या भागाला आपल्याला बटरनी कोट करून घ्यायचं आहे. बटरनी कोट करून झालं की यावर आपल्याला हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. हिरवी चटणी लावून झाली की यावर आपण काही टोमॅटोचे काप करून ठेवलेले होते ते या सँडविचमध्ये घालणार आहोत. टोमॅटोचे काप आपल्याला व्यवस्थितपणे अरेंज करून घ्यायचे आहे आणि पुन्हा एक ब्रेडची स्लाइस घेऊन त्याला बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून झालं की त्यावर हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. ब्रेडच्या स्लाइसला हिरवी चटणी लावून झाली की आता ही स्लाइस आपल्याला सँडविचवर ठेवून घ्यायची आहे. आता चाकूच्या मदतीने अगदी अलगदपणे आपल्याला ब्रेडच्या सगळ्या कडा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सँडविचच्या सगळ्या कडा कट करून घेतलेल्या आहेत. आता हे सँडविच आपण पाहिजे त्या आकारात कट करू शकतो. तुम्हाला हवं असेल तर याचे छोटे छोटे पीस करू शकता. मी याला 4 भागामध्ये कट करणार आहे. तर या ठिकाणी मी 4 पीसेसमध्ये हे सँडविच कट करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं स्ट्रीट स्टाईल व्हेज सँडविच अगदी तयार झालेलं आहे. सँडविच बनवण्याची पद्धत जरी सोपी वाटत असली तरी चवीला मात्र हे सँडविच अगदी अप्रतिम लागतं. तुम्ही हे सँडविच टोमॅटो केचपसोबत एन्जॉय करू शकता. त्यासोबतच लसणाच्या चटणीसोबत देखील याची चव अप्रतिम लागते. तर मित्रांनो, अगदी झटपट तयार होणारं आणि चवीला अगदी रुचकर असं हे व्हेज सँडविच तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.